Hi hello, welcome back to my channel. मी ऐश्वर्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आणि नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर चला तर आजचा ब्लॉग आपण स्टार्ट करूया. ऑलमोस्ट सगळं जेवण झालेलं आहे, फक्त डाळीला फोडणी द्यायची आहे. तर मी आज तुमच्यासोबत एक recipe शेअर करणार आहे जी मला आजीने शिकवली होती. तर ती recipe आहे म्हणजे केळीची भाकरी. तर आपल्याकडे केळी भरपूर वेळ आणली जाते आणि ती तशीच नास होऊन जातात. तर मस्त अशी केळीच्या भाकरीची recipe आहे, केळीच्या पानात बनवणार आहे, तर ती तुमच्यासोबत शेअर करते. चला तर आपण केळीच्या भाकरीची recipe स्टार्ट करूया. आपल्या घराच्या मागे आहे ना अशी बाग आहे, पाठीमागची बाग आहे, तर तिकडे केळीची झाडं आहेत. तर आपल्याला त्यामधलं केळीचं पान घ्यायचं आहे केळीची भाकरी बनवण्यासाठी. तर भरपूर सारे केळी आहेत, तर त्याच्यामधलं मी एक केळीचं पान आहे ते तोडते. आणि कधीतरी तुम्हाला मी माझी ही सगळं आमच्या इकडे बाग आहे, म्हणजे जेवढी काही झाडं वगैरे आहेत ते मी तुम्हाला वेगळ्या कोणत्या तरी ब्लॉगमध्ये नक्की शेअर करेन. आणि इकडे खूप छान छान असे पक्षी पण असतात. आता दुपार आहे त्याच्यामुळे एवढं काय पक्षी वगैरे नाही आहेत, एवढे काय पक्षी वगैरे आता बसलेले दिसत नाही, पण कधी दिसले तर तुम्हाला नक्की माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी नक्की माझ्या ब्लॉगमध्ये दाखवेल. आणि खूप खूप छान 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 अशी झाडं आहेत आमच्याकडे, सगळी फळझाडं वगैरे आहेत, तर ते पण तुमच्यासोबत मी नक्की शेअर करेन. चला तर आपण जाऊन पानं काढू, केळीची पानं काढूया. हे आहे आपल्या वाड्यामध्ये केळीचं झाड आहे, त्याचं पान. आता ह्याच्यावर आपण ती भाकरी बनवूया. तर चला,
केळीची भाकरी बनवण्यासाठी मी इकडे गूळ किसून घेतला आहे आणि त्याच्यामध्ये मी 7-8 केळी घेतली आहेत. आपल्याला गुळासोबत ही केळी कुस्करून घ्यायची आहे आणि जास्त पण कुस्करायची नाही, केळीचे आपल्याला चंक्स राहिले पाहिजेत भाकरीमध्ये. केळी आणि गुळाचं मिश्रण मिक्स झाल्यानंतर जर ते एक वाटी झालं असेल तर आपल्याला पाव वाटी गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला ह्यामध्ये पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झाल्यानंतर मग आपल्याला ह्यामध्ये तूप घालायचं आहे. तूप घालण्यामध्ये अजिबात कंजूसगिरी करायची नाही, नाहीतर आपली भाकरी कडक होऊ शकते. पीठ कालून झाल्यानंतर केळीची जी पानं आणली होती त्याचे 3 तुकडे करून घेतले आणि मधून सुद्धा चिरून घेतलं. मग ही पानं स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. केळीचं पान नसेल तर तुम्ही पळसाच्या पानात सुद्धा ही भाकरी बनवू शकता. स्वच्छ धुतलेलं पान घेतलं, त्यावर ते तयार झालेलं पीठ घेतलं आणि त्याच्यावर पुन्हा एकदा दुसरं पान लावून ती भाकरी थापून घेतली. मग ही थापून झालेली भाकरी तव्यावर ठेवली आणि त्याच्यावर वजन वस्तू ठेवून दिलं. भाकरी एका साईडून शिजल्यानंतर तिला दुसऱ्या साईडून सुद्धा शिजवून घेतली की तयार होते केळीच्या पानामधली केळीची भाकरी.
इकडे आपल्या केळीच्या पानातल्या केळीच्या भाकऱ्या तयार आहेत. नक्की ट्राय करून बघा, नक्की आवडतील.
खूप छान आणि ऑसम लागतात. अशी आपली केळीची भाकरी हेल्दीसुद्धा आहे आणि अनहेल्दीसुद्धा बोलू शकतात. जे तूप वगैरे जास्त खात नाही त्यांच्यासाठी अनहेल्दी आहे, पण ह्याच्यामध्ये तूप इम्पॉर्टंटच आहे. तूप जर कमी घातलं तर भाकरी कडक होते, त्याच्यामुळे आपल्याला भरपूर सारं तूप घालायला लागतं. पण कधीतरी बनवून खाण्यासाठी खूप छान असं डिश आहे ही, तर नक्की ट्राय करा. आणि जर तुम्ही ट्राय केली तर ती कशी झाली आहे ती मला कमेंट करून पण नक्की सांगा. कॉफी आहे ना, तिला खोलीमध्ये सोडलं ना की ती खूप खेळत असते. आणि तिने खेळायला काय घेतलं आहे तर मी लोकरीचं एक लिंबू बनवलेलं, लेमन बनवलेलं, तर ते तिला खूप आवडतं. तर तिने ते घेतलं आहे, कुठून तिला सापडलं माहीत नाही, तर तिने ते घेतलं आहे आणि ती रोज त्याच्यासोबत खेळत असते. पूर्ण खोलीभर उड्या मारत असते त्या लेमनला घेऊन. आणि आहे ना, एवढी हुशार आहे की ती रात्रभर तिला खेळून मन भरलं की तो लेमन आहे तो ती PCच्या टेबलाच्या खालती जागा आहे त्या जागेच्या खालती ठेवते. आणि नेक्स्ट डे जेव्हा तिला खेळायचं असेल तेव्हा ती आपल्याला दाखवते की ह्याच्या खालती ते तिने ठेवलं आहे. मग ते आपण तिला काढून दिलं का पुन्हा खेळायला सुरुवात करते दुसऱ्या दिवशी. तर असा तिचा आणि लेमन खेळणं झालं आहे. तिला बॉल आणून दिला, बॉल वगैरे काही आवडत नाही. तर तिला काय आवडतं, तर असंच लोकरीच्या वस्तू आवडतात. त्याच्यानंतर कागदचे तुकडे असतात ते, प्लॅस्टिकच्या पिशव्या, ज्याच्यातून काहीतरी साऊंड इफेक्ट येईल, साऊंड इफेक्ट करेल अशा गोष्टी तिला आवडत असतात आणि त्याच्यावर ती मनसोक्त खेळत असते. आणि तिचे जे बॉल आहेत ते तिचे तसेच पडलेले आहेत खोलीमध्ये, त्याच्यासोबत ती अजिबात खेळत नाही. अशी ना गुणाची कॉफू आहे माझी, ती बघा तिकडे अजून तिथंच ती खेळत असते. आणि आपण तिला पकडायला जर गेलो ना तर ती अजिबात हातात सापडत नाही, अजिबात म्हणजे अजिबात नाही. आणि आमच्या खोलीच्या पूर्ण कप्प्यावर तिकडे जी बॅग दिसते त्या बॅगेवर सुद्धा ती जाऊन बसलेली असते. ते तिकडे सुद्धा ती चढत असते. त्या खिडकीवरून चढून ती कबाटावर जाते आणि कबाटावरून त्या बॅगेवर चढते. आणि कधी कधी तर तिचा मूड झाला तर त्या बॅगेवर अख्खा रात्रभर झोपून राहते. अशी कॉफीची खूप मजा मस्ती चाललेली असते. आणि तिची मजा मस्ती बघण्यामध्ये माझा कसा दिवस निघून जातो तेच मला कळत नाही.
आता बघा, मस्ती करता करता तिला कशावर बसायचं आहे, तर कपड्यांचं जे स्टँड आहे त्याच्यावर बसले. अशी काही ना काहीतरी रोज ना रोज तिची काहीतरी करामत चालू असते. आता जर मी असे हात हलवले आणि जर तिने बघितलं तर ह्या हातावर पण उडी मारेल अशी आहे कॉफी. आजची तुम्हाला जर recipe आवडली असेल आणि आमच्या कॉफूची मस्ती आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की like, share, comment and subscribe करायला विसरू नका. असा छानसा ब्लॉग घेऊन भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत लव you all. आणि कॉफीकडून सुद्धा तुम्हाला लव you all. हो ना कॉफी? चलो बाय बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.